अरविंद सावंत आले, अंबादास दानवे आले, आक्रोश मोर्चा काढला. खरं तर आक्रोश मोर्चामध्ये पोटतिडकीने लोकांनी सभा घ्यायला पाहिजे होता, पण 400 रुपये रोज आणि 500 रुपये रोजाने 100% माणसं या ठिकाणी आली. तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ घ्या, एकही माणूस स्वतःहून आलेला नाही. ही या अंबादास दानवेची अवकात आहे. आणि अंबादास दानवे म्हणजे एखाद्या गल्लीतला कुत्रा का टपूट बोलणारा व एक म्हणजे तो विरोधी पक्षनेता आहे. त्याची लायकी काय आहे, त्याची अवकात काय आहे? मागच्या दाराने निवडून येतो, जरा जनतेमध्ये निवडून ना आमच्यासारखं, मग समजू आम्ही की तू लोकप्रतिनिधी आहे. राहिला आमचा धर्मवीरचा प्रश्न किंवा आमच्या महापुरुषांचा, तर जो जनसागर त्या दिवशी आमचा लोकार्पण उतरला होता, तो जनसागर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की आमचे बाबासाहेब बसले, आमची रमाई बसली, माझा शिवराय बसला, माझे वाल्मिकी बसले, माझे महात्मा फुले बसले, हा अभिमान त्याच्या याच्यावर होता. आणि शिवरायांचा मालवणचा पुतळा तो काही सरकारनं नाही बांधला, सारखं मालवणचा पुतळा सरकारचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार, तो पुतळा आर्मी नेव्हीच्या लोकांनी बांधलेला आहे. आणि त्याच्यामध्ये गडकरी.